हे जे एस टी पीचे काम आहे हे अ, गडकरी साहेबां M N N M R डीमधून ते आपल्याला अ, हे आलेलं आहे. पण हा ना एस टी पीचे काम आहे ते पाच महिन्यापासून ते सुरुवातीला सुरुवात झालेली आहे. मधात सुरुवातीला काम तर व्यवस्थित होतं, पण मधामधात गावात गावाची तक्रार अशी होती का कोणाचे पाईप फुटले, कोणाचे संडास बाथरूमचे लाईन फुटले, कोणाच्या घराकडे गड्डे, त्याच्यामध्ये व्यवस्थित अ, मुरुम नाही, कॉन्क्रिटिंग नाही. ते तक्रारी मला वारंवार रोज मला माझ्या मोबाईलवर शंभर पन्नास असे मेसेज येते, कोणी ग्रुपवर टाकतात, तर तो मला खूप त्रास होते. तशी मी अशी गावातली तक्रार मी त्रासून गेली. नंतर मग मी त्या एन एम आर डीला सुचवलं की नाही बा, मला असं असं गावातल्या लोकांची तक्रार आहे, तक्रारीनुसार तुम्ही थोडंसं मला आम्हाला गावाला भेट द्या. भेट दिल्याबरोबर मग एन एम आर डीचे इंजिनियर साहेब आले आणि नंतर त्यांनी चौकशी लावली. तर सगळे नागरिक लोक पण धापेवाडा म्हणजे ग्रामपंचायतमध्ये उपस्थित होते आणि त्यांनी पण आपली तक्रार सादर केली. आणि स- तक्रारी सादर करण्या नागरिकांच्या विषयावर आम्ही ना खोदकाम चालू केला. कोणाचे न न- नळ पाईप पाहिले, कोणाचे जसं पाईप टाकलेले तिथं कॉन्क्रिटिंग आहे नाही आहे, त्यामध्ये आम्ही चौकशी केली. त्या चौकशीमध्ये थोडंसं म्हणजे ज्या इस्टिमेटमध्ये जो काम आहे हा तो आपल्याला दिसला दिसलेला नाही आहे. हा तर इतकं त्यांना फक्त आपलं सांगणं आहे का जे इस्टिमेटनुसार तुम्ही काम करा आणि एक एक वार्डानुसार हा एक एक वार्ड क्लिअर करत जा. तसं सरपंचाला ग्रामपंचायतला आम्हाला त्रास ना होणार. आमचे मेंबर आहे, उपसरपंच आहे, आमचे सचिव, ग्रामसेवक अधिकारी आहे, त्यांना त्रास होत आहे. आम्हाला ग्रामपंचायतचे कामं करायला त्रास होत आहे. हा आम्हाला पूर्ण वारंवार आम्हाला एस टी पीचे कामं चालू म्हणजे त्याचं समजा द्यावं लागत आहे.
नाही, माझं म्हणणं आहे का आपल्या इथं के- नितीन गडकरी साहेबांचा निधी मंजूर किती झाला?
अं, आपला गडकरी साहेबांचा निधी हा तेहतीस कोटी निधी मंजूर झालेला आहे.
हो. हो, कशाबद्दल?
एस टी पी सांडपाणी.
हे अच्छा, सांडपाण्याबद्दल तेहतीस करोड रुपये मंजूर झाला आणि हे काम कोणाला दिलं?
हो, सांडपाणी तेहतीस करोड मंजूर झालेला आहे. एन एस टी पीचे जे काय नाव आहे त्यांचं, एन एन एम आर डीला एन एम आर डीला त्यांनी हँडल केलं आहे, हँडल केलं आहे यांना.
अच्छा, नाही, त्यांचं काय नाव आहे?
अं, शिवशंकर काय आहे? हा? शिवशंकर कृष्णा कृष्णा इंटर या, कृष्णा कंस्ट्रक्शन
कृष्णा कृष्णा
यांना दिला आहे.
यांना दिला आहे.
कुठल्या हे?
अं, हे राजस्थान
हे
राजस
कुठले आहे कुठले?
हे गुजरातची कंपनी आहे. पण मला मला एक सांगा तुम्ही, हे जे आता सध्या याने- याचे अधिकारी आले होते, अधिकाऱ्यांनी काम पाहिलं, खोदकाम केलं आणि ते बोगस काम निघालं, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की हे काम समोर चालू राहिलं पाहिजे की थांबलं पाहिजे?
नाही, हा तर त्यांनी थांबलेला पाहिजे.
अरे, ते कोणत्या कंपनीला दिलं ते
इस्टिमेट नुसार जो काम आहे तो झालेला पाहिजे. आता ग्रामपंचायत समोर समोर म्हणजे त्रास होणार, म्हणजे काम व्यवस्थित होईल तर ग्रामपंचायतला त्रास नाही होणार. समोर अजून सरपंच बसणारे आहे, त्यांना त्रास नाही होणार. आता हाच नीटनेटकापणा काम झाला तर समोर चांगलं होईल, नाही तर म्हणजे हा काम क्लिअरली पाहिजे.
नाही, हे बरोबर आहे आपण म्हणता, पण त्या कॉन्ट्रॅक्टरवर काय व्हायला पाहिजे? काम निर म्हणजे निकृष्ट दर्जात झालं, भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये.
बंद निष्कृष्ट दर्जात झालेला आहे.
हो.
हा, बरोबर काम झालेले नाही आहे. हा काम झालेलं नाही, याच्यामध्ये थोडीशी बंदी टाकली पाहिजे, बंदी झाली पाहिजे.
नाही, हो ये हो. किती दिवस झाले काम सुरू व्हायला?
तरी मी मार्च एप्रिल मधात झालेला आहे, तरी चार पाच महिने झालेले चालू.
मग त्या तेव्हापासून आजपर्यंत आपण काय केलं?
लोकांची तक्रार चालू होती आणि त्यांना समजवणं समजवणं चालू होतं की इकडे पाईपलाईन फुटली आहे का, तिथं तुम्ही ना रोड नाही टाकलेले आहे, कच्चे रोड आहे, तिथे कॉन्क्रिटिंग करा, थोडंसं मुरुम टाका, मोठे मोठे गड्डे केले, येण्या जाण्याचा मार्ग तुम्ही थांबवलेला आहे, जसं मुरुम मोठे आहे, गाडी नाही जात, कोणाची मो मोटरसायकल आहे ती नाही जात, ते म्हणजे तुम्ही गड्डा केल्यावर ते भरण भरल्यावर ते पूर्ण उचल वाचल करा, मग या जायला जागा मोकळी करावं.
नाही, लोकांना पाणी जे आहे त्या वार्डमध्ये तर पाणी बरोबर येत नाही, काही नाही. याबद्दल महिलांनी तुमच्याकडे तक्रार केल्या, याबद्दल तुमचे काय विचार आहे?
खूप खूप रोज खूप तक्रार आहे. म्हणजे ते पाण्याची लाईन आहे ते कणी डॅमेज होते तर त्यांचे काय तिथल्या पुरतं ते सोडवत आहे का बा, थोडंसं लांब ते माती आतमध्ये चाललेली आहे, ह्या बाजूने आतमध्ये चाललेली आहे, पुन्हा तिथल्या तिथं वर करून ती माती तिथल्या तिथं साचत आहे ना, त्याच्यामुळे लोकांना पाणी जात नाही आहे ना, ते पूर्ण वारंवार तक्रार सरपंचाला येत आहे. कोणाच्या नळ आहे जो शौचालयाचा जो पाईप आहे तो फुटत आहे, तर पावसाच्या पाण्यानं तो आतमध्ये शिरत आहे आणि त्या रोडावर गड्डेच गड्डे आहे, तर त्यांना कॉन्क्रिटिंग येण्या जाण्याच्या गाड्या वगैरे पुरे बंदच.
विषय महत्त्वाचा असा आहे.
सचिव साहेब, आपण या गावचे ग्रामसेवक आहे, मुख्य कणा आहे आणि हा जो गडकरी साहेबाचा निधी आहे याच्या अगोदरही जे काही काम झाले याबद्दल आपला काय विचार आहे?
मी ईश्वर धुर्वे, ग्रामपंचायत अधिकारी, धापेवाडा. हे जे इथे धापेवाडा येथे जे एस टी पी अंतर्गत आणि याचे मुख्य ज्या जे योजना हे आहे ते एन एम आर डी आहे आणि एन एम आर डीनी हे काम एका कंट्रॅक्टरला दिलं आणि ते कंट्रॅक्टर कृष्णा कंस्ट्रक्शन अहमदाबाद आहे.
नाव सांगा ना कॉन्ट्रॅक्टरचं काय ना, कोणत्या कंपनीत?
कृष्णा कृष्णा कंस्ट्रक्शन अहमदाबाद यांना गेलेलं आहे काम.
अच्छा, अहमदाबाद. हो
येत्या पाच ते सहा महिन्यापासून काम चालू आहे आणि काम चालू असताना थोड्याफार तक्रारी आल्या.
हो हो.
मग तक्रारी आल्यानंतर आम्ही एन एम आर डीला कळवलं. त्यांचे इंजि इंजि इंजिनियर इंजिनियर आहे अश्विनजी तामगाडगे, हे येऊन स्पॉटवर पण आले. त्यांनी थोडंसं कुठंतरी गलती झाली होती, त्यांची ते सुधारणा केली. त्यानंतर आता पुन्हा परत दोन पाच सहा दिवसाच्या अगोदर आता तक्रार आली आहे का काम बोगस होऊन राहिलं असं. आम्ही आता स्पॉटवर आज मोक्का चौकशी केली असता स्पॉटवर गेलो आणि स्पॉटवर गेलो असता एन एम आर डीवाले होते, ग्रामपंचायतवाले होते आणि गावकरी होते. त्यां त्यांच्या देखता त्यांनी जे सी बीने जिथं काम निकृष्ट दर्जात झालं तिथं आम्ही खोदकाम केलं. तिथं काही प्रमाणात गिट्टी सोलिंग आणि मास कॉन्क्रिटिंग आढळलं, पण आपण त्यांना सांगता येणार नाही किती इंची आहे काय आहे. त्यामुळे काम थोडंफार लोकांच्या तक्रारीनुसार थोडंसं निकृष्ट झालं असं
थोडंफार नाही, चांगलं, थोडंफार काहीच नाही आहे ते तर मी स्वतः स्पॉटवर आलो असता.
बघितलं आम्ही त्याच्यात. आता त्यांच्या त्यांनी एस्टिमेटनुसारच बांधकाम करायला पाहिजे आणि गावात कसं तरी चांगलं काम व्हायला पाहिजे. माणसांनी आपले केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी आपल्या गावासाठी खूप चांगलं चांगल्या प्रकारे निधी आणि ह्या तालुक्यात पहिल्यांदाच एस टी पी प्लॅन्ट म्हणजे स सगळं पाणी sewerage, black water, grey water हे संपूर्ण पाणी एका जागी स्टोअर होऊन आपली त्यामुळे नदी स्वच्छ राहणार आहे. त्यामुळे काम चांगलं आहे. त्यामुळे कंट्रॅक्टदारांना पण चांगलं काम करायला पाहिजे आणि ग्रामपंचायतला पण थोडंफार विश्वासात घेऊन तिथे तरी काम चालू करायचं आहे. त्या वार्डात वार्ड मेंबर यांना स्वतः घेऊन तिथे त्यांच्या हजेरीमध्ये काम कसं करून कर चांगलं करता येईल याकडे कंट्रॅक्टदारांनी लक्ष द्यावं.
नाही, या कामात भ्रष्टाचार झाला हा कन्फर्म आहे, तर याबद्दल तुम्हाला काय माहिती?
असं भ्रष्टाचार झाला असं आम्ही टेक्निकली नसल्यामुळे आम्ही असं एकदम परत सांगता येणार नाही, कारण हे टेक्निकल बाब आहे आणि टेक्निकल बाब आहे, यांचं मोठं एस्टिमेट तेहतीस कोटीचं आहे.
हो. हो.
त्यामुळे आम्हाला त्या टेक्निकल आम्ही समजून घेतले नाही, त्यामुळे आम्हाला याच्यावर बोलता येणार.
नाही, म्हणजे कॉन्ट्रॅक्टदारावर काय करणार तुम्ही? स्थगित करणार की कारवाई करणार की पुढचे विषय काय?
का का
बघू सर, त्याच्यावर जर कारवाई झाली आम्ही त्याच्या कारवाईचे पत्र लिहिले आहे, संबंधित डिपार्टमेंटला देणार आम्ही, पालकमंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांच्यावर त्याची चौकशी झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर कारवाई करायसाठी पत्र देऊ जर निकृष्ट दर्जाचे आढळले असल्यास.
सचिव साहेब, माझा एक प्रश्न असा आहे की ही सदर बाब लक्षात आल्यानंतर अधिकारी लोक आले, अधिकारी लोकांनी ते काम पाहिलं आणि काम पाहिल्यावर प्रेसला कुठले स्टेटमेंट न देता अधिकारी पळून गेले. तर तुम्हाला काय वाटतं, यासमोर हे काम सुरू राहिलं पाहिजे की बंद झालं पाहिजे?
नाही, हे आता पहिल्यांदाच अशी तक्रार झाली आहे. आपण सहा महिन्यापासून काम चालू झालं आहे, पण त्या डिपार्टमेंटचे लोक आहेत त्यांनी थोडंफार लोकांना विश्वासात घेऊन काही कुठं गलत झालं तर त्यांना खरं जे आहे एस्टिमेटनुसार सांगायला पाहिजे. असं पळून जाण्याचा तिथचा काही भाग नव्हता आणि पळून गेले नाही आहे सर, आले आहे पुन्हा पुन्हा आले आहे आपले एन एम आर डी
अहो, तर नाहीच झाले पाहिजे ना. पत्रकार जॉब विचारत आहे आणि ते
थांबलो आहे,
वाले परत
दोन मिनिट
आम्ही थांबलो आहे, आम्ही थांबलो आहे, पण त्या.
गेलेले नाही आहे, कामावर बघासाठी गेले.
दोन मिनिट.
आणि N M N M R D वाले हे तुम्हाला काही सांगेल त्याच्याबद्दल त्यांना विचारू शकतात.
काय करू साहेब, तुमचं काय मत आहे यावरती?
सर्व सर्वप्रथम सर्वप्रथम ग्रामपंचायत हा जो ग्राम म्हणजे समाज जे स- स्थानिक संस्था आहे, तर परिस्थिती अशी आहे की पंधरा लाखाच्या वर तर ग्रामपंचायत काम करू शकत नाही. त्याच्यानंतर वरील वरचे जे कामं होतात ते कॉन्ट्रॅक्ट स्वरूपात दिले जाते. हा जो निधी आहे सांडपाणी व्यवस्थापन आणि प्रक्रिया या विषयासाठी, तर टोटल सदतीस कोटी रुपये आपल्याला प्राप्त म्हणजे अ, मान्यता मिळालेली आहे.
आणि वास्तविक परिस्थिती अशी आहे की जेव्हा काम सुरू झालं त्यावेळेस आपल्याला विश्वासात घेण्यात आलेलं नाही, ग्रामपंचायतला विश्वास घेण्यात आलेला नाही पूर्णपणे. त्याचे ड्रॉइंग नाही की दिण्यात नाही आलं, एस्टिमेट देण्यात नाही आलं, त्याच्यामुळे तो विषय समजण्यास माणसाला म्हणजे ग्रामपंचायतला त्रास झाला.
बरं, तुम्ही या- या संदर्भात अं, संबंधित एजन्सीला डॉक्युमेंट मागितले नाही का कधी?
संबंध ज्यावेळेस आमच्यापाशी तक्रारी प्राप्त झाल्या संबंधित एजन्सीला आम्ही त्याच्या डॉक्युमेंट मागितले, एस्टिमेटमध्ये आम्हाला त्यांनी नऊ डॉक्युमेंट्स कमी दिले. त्याची आम्ही विषय म्हटलं, त्यांनी आम्ही देण्यास तयार झाले, परंतु ते देणार केव्हा हा एक महत्वाचा विषय आहे,
ते. कदाचित काम पूर्ण झाल्यावर देतील,
सांगता येत नाही.
नाही का?
पण एक विषय महत्वाचा असा आहे की गावाच्या विकासासाठी जो काही निधी येतो तर तो काम झालं पाहिजे महत्वाचं नाही आहे, ते काम चांगल्या स्वरूपाचं झालं पाहिजे ही लोकांची अपेक्षा असते.
प्रॉपर झाला पाहिजे.
आणि ते जर झालं नाही तर त्याचं खापर स्थानिक संस्थेवर फोडलं जाते.
बरोबर.
पुढे आमचे तीन वर्ष राहिलेले आहे, पुढे जे कोणी ग्रामपंचायत आहे मेंटेनन्स जर चुकलं तर ते आमच्या छातीवर बसणाऱ्या लोक आम्हाला शिवा मारणार आहे. आम्हाला काही कुठं पगार नाही भेटत, दोनशे रुपये महिन्याचं भेटते, पण दोनशे पेक्षा जास्त शिवा आम्हालाच खाला
नाही, पण मला सांगा आता हे जे सध्याची आजची जी कंडिशन पाहिली, सर्व गावकरी लोक आले होते, ते क- काम जिथे बोगस आहे त्या ठिकाणी अं, काही लोकांनी खोदायला लावलं, त्या ठिकाणी खोदकाम झालं, त्या ठिकाणी ते बरोबर मटेरियल मिळालं नाही आणि त्यानंतर अधिकारी लोक न सांगता अं, त्यांनी पळ काढला. तर अशा अं, स्वरूपामध्ये हे काम सध्याच्या घडीला ग्रामपंचायत थांबवणार की सुरू ठेवणार?
नाही. ज्या ज्या ठिकाणी चुकीची कामं झालेली आहे त्या ठिकाणी दुरुस्त झाली पाहिजे. काम थांबून काही कामाचं नाही आहे, काम झालं पाहिजे. गावातलं काम योग्य पद्धतीने झालं नसेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे महत्वाचं आहे. कारण ते काम जे आहे सांडपाणी व्यवस्थापन आहे, प्रक्रिया विषय आहे आणि ते गावासाठी चांगलं काम आहे, चुकीचं काम नाही आहे, पण काम चुकीचं होऊ नये हे महत्वाचं आहे.
मग या संदर्भात अं, जो गोंधळ झाला याविषयी ग्रामपंचायत संबंधित अं, विभागाला कळवणार?
निश्चितच कळवणार आहे.
ठीक आहे.